तर Akshay शिंदेच्या एन्काउंटरबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मोठं विधान केलंय. बंदूक केवळ शोसाठी ठेवली आहे का असा सवाल त्यांनी केलाय आणि पुण्यातील मेट्रो प्रकल्पाच्या उद्घाटनावेळी शिंदेंनी विरोधकांवर हल्लाबोल देखील केलाय. एन्काउंटर केला नसता तर आरोपी गोळीबार करून पळून गेला असता आणि त्यानंतर विरोधकच बोलले असते, ते दोन्ही बोलतात असा निशाणा शिंदेंनी विरोधकांवर लगावलाय.
Badlapur मध्ये म्हणाले पहिले आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आमच्या समोर आणा. आता आरोपी जेव्हा गोळीबार करतो तेव्हा पोलीस काय शोपीस ठेवून बंदूक दाखवते त्यांना, आणि ते केलं नसतं तर म्हणाले असते अरे वा, चार लोक असून आरोपी गोळीबार करून पळून गेला, पुस-, पिस्तूल बंदूक काय शोसाठी ठेवली आहे. म्हणजे एकीकडे इकडून पण बोलायचं तिकडून पण बोलायचं.
Zee twenty-four Taas.